या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पिक विमा जमा. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, पुनश्च एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनील तिवारी आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पिक विमा जमा झालेला आहे, त्याचप्रमाणे उर्वरित जिल्ह्याचे पिक विमा कधी मिळेल याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्यातील काही जिल्ह्यामध्ये आता पिक विमा मंजूर झालेला आहे. या पिक विमा डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात देखील जमा होत आहे. आता कोणत्या जिल्ह्यात जमा झालेला आहे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्याला अनुदान मिळालेलं आहे, किती मिळालेलं आहे याचंही देखील आपण माहिती घेणार आहोत. राज्यातील केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, शेतकऱ्यांचा भवितव्याचा विचार करीत असतं, हवामानावर अवलंबून असते. त्याच्या शेतीमध्ये त्याला प्रत्येक वेळेस नवा काही होईल अशी शाश्वती नसते. जर पावसाने साथ दिली, निसर्गाने साथ दिली तर शेतकऱ्याची शेती चांगली होते, अन्यथा हवामान जसे वादळी वारे, अवकाळी पाऊस असल्याने शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणात नुकसान होते. या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने व राज्य सरकारने वेळोवेळी पिक विमा अशा आर्थिक मदत करतो. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक नुकसानीपोटी नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासाठी पीक विम्याचे नुकसान भरपाई मंजूर झाली. यात कोल्हापूर जिल्ह्याची सर्वाधिक भरपाई मिळ मिळाली आहे, तर नाशिक जिल्ह्यातील सर्वात कमी भरपाई मिळालेली आहे. पीक विम्याची भरपाई काही जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यालाही सुरुवात झालेली आहे. राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक नुकसान भरपाईपोटी बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे आठ कोटीचे वाटप करण्यात येणार आहे. यात मराठवाड्यातील जि सर्वाधिक जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. मराठवाड्यातील सात जिल्ह्यांना एक हजार सहाशे सातशे साठ कोटी विमा भरपाई मिळणार आहे, तर विदर्भातील नऊ जिल्ह्यांना चारशे एकोणनव्वद कोटी रुपयाची भरपाई मिळणार आहे. या तुलनेत मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांना भरपाई कमी मिळणार आहे. तसेच पुणे नैसर्गिक आपत्ती दोन कोटी एकोणऐंशी लाख रुपये, सोलापूर पीक कापणी प्रयोग पंच्याण्णव लाख रुपये, सांगली स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, पीक कापणी प्रयोग सहा लाख रुपये, एकूण भरपाई दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये. कोल्हापूर जिल्ह्यासाठी नैसर्गिक आपत्ती सात कोटी एक एकोणसाठ लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई एक कोटी बारा लाख रुपये, एकूण भरपाई आठ कोटी एकाहत्तर लाख रुपये.
सातारा जिल्हा पीक कापणी प्रयोग चार कोटी दहा लाख रुपये. नाशिक पीक कापणी प्रयोग तीन लाख रुपये. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे आपण पाहिलेल्या राज्यातील कोणत्याही जिल्ह्यातील आपल्या पीक विमा मंजूर झालेले आहे व किती मंजूर झालेली आहे याची संपूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका व कमेंटही करायला विसरू नका. तुमच्याकडे पीक विमा जमा झाले आहे का नाही नक्की कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.